नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अवधूत, GauriAvadhut तुमच्या लाडक्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत गणपती सजावट बघण्यासाठी. तर घरगुती गणपती सजावट म्हणजे मंडळ तर खूप मोठे मोठे असतात आणि मोठ्या मोठ्या सजावटी असतात, परंतु काही कुटुंब अशी असतात जी हौशेने आपल्या गणपती बाप्पाला एकदम थाटामाटात ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी मोठा खर्च करण्याची गरज नसते, फक्त श्रद्धाभाव लागतो आणि त्या श्रद्धाभावाने काही वर्ष असंच डेकोरेशन करणारे एक कुटुंब आपल्या बरोबर आहे. नात्याने ते माझे मामा लागतात. आपण त्यांच्याकडे त्यांचं इंट्रोडक्शन घेऊया. तुमचं नाव सांगाल मला?
माझं नाव पांडुरंग तुकाराम आंब्रे. आमचं गाव गुणदे.
तर पांडुरंग तुकाराम आंब्रे कित्येक वर्ष, म्हणजे मागील 4 ते 5 वर्ष तरी माझ्या माहितीनुसार हे घरगुती सजावट म्हणजे घरगुती डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करतात आणि आजवर तो माझ्या मते तरी सक्सेसफुल झालेला आहे. आणि तो कसा, त्यांची पूर्ण ही जर्नी कशी होती, त्यांना ही संकल्पना कशी सुचली, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर तुम्ही सगळ्यात पहिले तुम्हाला हे कधी सुचलं आणि कशा प्रकारे तुम्ही ही संकल्पना मांडली?
मी जवळजवळ गेले 7-8 वर्ष जवळजवळ मी डेकोरेशन करतोय. तर मला असं डेकोरेशनची अशी आयडिया मिळाली की पूर्वी लोक थर्माकोलचे डेकोरेशन वापरायचे, तर ते थर्माकोलचं डेकोरेशन हे गणपती विसर्जन झाल्यानंतर त्याची विल्हेवाट लावणं हे फार कठीण काम होतं. आणि आपण जे देवासाठी वापरलेलं जे थर्माकोलचं मकर असायचे किंवा हे असायचे, तर त्यासाठी आपण जे काही आपण हे करत होतो, तर ते त्याची विल्हेवाट लावणं खूप कठीण होतं. त्यासाठी आम्ही ठरवलं की आम्ही स्वतःहून असं निसर्गाच्या दृष्टीनं असं साजेल असं एक चांगलं देखावे करावे असं मी ठरवलं.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जे डेकोरेशन केलं होतं ते कोणत्या वर्षी आणि काय डेकोरेशन केलं होतं?
तर गेल्या 7-8 वर्षाच्या सगळ्यात सुरुवातीला मी अशी संकल्पना आणली की मला निसर्ग रम्य असं देखावा दाखवायचा होता आणि त्या देखाव्यामध्ये मला फार काय त्याच्यातली कल्पना नव्हती, तरी सुद्धा मी प्रयत्न म्हणून एक असा देखावा दाखवला की दरी दाखवल्या. आपल्या ज्या कोकणामध्ये जे दरी डोंगरातून आपल्या नदी नदी वाहते किंवा आपलं हे असतं निसर्गरम्य असं चित्र असतं आणि त्यामध्ये आपल्या कोकणामध्ये निसर्गरम्य त्या देखाव्यामध्ये माझा गणपती बाप्पा कसा दिसतो याचा मी साधारणतः देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या कोणते डेकोरेशन केले होते? म्हणजे आता एक निसर्गरम्य तुम्ही दाखवलं की डोंगर दऱ्या होत्या, जे वाहणारे झरे वगैरे ह्या प्रकारचा जमणार. त्याच्यानंतर तुमच्या संकल्पना म्हणजे आतापर्यंत काय काय होत्या?
हा, तर त्याच्यानंतर मला असं त्यानंतर मी एकदा डेकोरेशन केल्यानंतर मला खूप आयडिया मिळत चालल्या की आणखीन देखावे आपण आपण स्वतःहून बनवलेत तर खूप मोठं आपल्याला काहीतरी बनवता येईल. असं करत करत असं मी हळूहळू मग एक त्याच्यानंतर वर्षी मी एक असा देखावा दाखवला की एक गाय आपली जंगलामध्ये जाते आणि ती शंकराच्या पिंडीवर दूध सोडते, अशा प्रकारचा देखावा मी दाखवण्याचा प्रयत्न केला. एक वर्ष असं दाखवला की मग जंगलामध्ये आपल्या वाघ असतो, तो वाघ कसा आपल्या गणपतीजवळ असा येतो आणि अशा प्रकारचा तो प्राण्यांवर किंवा गणपतीवर कसं प्रेम असतं त्यांचं आणि अशा तऱ्हेनं सगळ्या जंगलामध्ये थोडा वाघ आणि हे असं आहे असं दाखवलं. असा एक देखावा मी दाखवला होता. एक वर्षी मी असं दाखवला होता की त्या गुहेमध्ये आपल्या जे गणपतीचं वडील महादेव, ते महादेवांचं एक गुहेमध्ये कसं असतं ते साधारणतः ती गुहा दाखवून त्यामध्ये महादेवाचं एक चित्र दाखवून मी ते एक देखावा दाखवला. अशा प्रकारचे त्यानंतर एक आपल्या निसर्गामध्ये जंगलामधला हत्ती हा प्राणी आपल्या गणपती रायाला हार घेऊन येतोय, अशा प्रकारचा एक देखावा मी तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर एक एक वर्षी मी शंकर आणि पार्वती दोन्हीही एकत्र बसून त्या त्या मांडीवर गणपती अशा प्रकारचा एक देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला. एक वर्षी मी राम मंदिर दाखवण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षीचा माझा सीन होता तो अयोध्यामध्ये जे आपले मोदी साहेब आहेत त्यांनी जो राम मंदिरचा
राम मंदिरची प्रतिकृती.
राम मंदिर प्रतिकृती केली, ती प्रतिकृती मी सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला.
खूप छान छान प्रयत्न केले तुम्ही आतापर्यंत. आपल्या व्हिडिओ मार्फत लोकांना आपण दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करू, कारण आज आपल्या चॅनलला सुद्धा 2 ते 3 वर्ष कंप्लीट होतात आणि त्या मार्फत आपण आपल्याला प्रेक्षकांनी खूप जास्त सहाय्य केलंय. आपले व्हिडिओ सुद्धा ते लोक खूप आवर्जून बघतात.
आणि मला वाटते की या व्हिडिओ मार्फत त्यांना म्हणजे जे आपले मुंबई पुणे असतील त्यांना शक्य झालं नसेल गणपतीसाठी येणं वगैरे, तर त्यांच्यासाठी ही आपण व्हिडिओ बनवतो की त्यांना म्हणजे मंडळ तर खूप मोठी मोठी आहेत, म्हणजे लालबागचा राजा असेल, चिंतामणी असेल किंवा इतरही गावामध्ये किंवा इतर शहरांमध्ये खूप काही मंडळं असतील जी मोठे मोठे देखावे साजरे करतात. नक्कीच त्यांच्या मागे एक भरपूर मोठी टेक्नॉलॉजी असते, खूप मॅन पॉवर असते, परंतु एका साध्या साध्या कुटुंबामधून सुद्धा काहीतरी समाजाला संदेश देता यावा यासाठी जे लोक प्रयत्न करतायत तर त्यांच्यासाठी आमच्या चॅनल मार्फत एक मानाचा मुजरा त्यांना. आणि आज तुम्ही जे डेकोरेशन केलंय तर त्याच्याबद्दल आम्हाला काय माहिती मिळेल आणि ते तुम्ही डेकोरेशन करण्यामागे तुमची संकल्पना काय होती आणि तुमचे विचार काय होते?
आता यंदा जो डेकोरेशन जो देखावा दाखवलाय तो मी अशा तऱ्हेने दाखवलाय की गेल्या मी 10वीमध्ये असता नंतर मी पंढरीची वारी ही दरवर्षी करतो, पण ती महागवारीसाठी करतो. तर माझी अशी संकल्पना झाली की आपल्या नवीन मुलांना, जे आता नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला आपलं आराध्य दैवत जे विठ्ठल आहे त्या विठ्ठलाला आपलं आराध्य दैवत कसं वारी चालते, दरवर्षी कशी लोक वारीला जातात, त्या पंढरीला जातात आणि त्या पांडुरंगाचं दर्शन घेतात, अशा प्रकारचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून आपली जी थोर मंडळी आहेत, जी म्हातारी झालेत, त्यांचा पांडुरंगावर फार मोठा विश्वास आहे आणि तो म्हातारी माणसं आता ते पंढरपुरात जाऊ शकत नाही, तरी सुद्धा मी असा प्रयत्न केला की पंढरपुरामध्ये जे मी दृश्य बघतो, जे आपल्या कोकणामध्ये ज्या वारीला लोक महत्व देतात, वर्षामधून 4-4 वाऱ्या करणारी लोक आपल्या कोकणामध्ये आहेत आणि या विठ्ठलाला आपल्या आराध्य दैवताला मानणारी लोक बरीचशी आपल्या कोकणामध्ये आहेत. आणि या कोकणामध्ये ही पंढरीची वारी कशी पंढरपूरला जाते असं हे नवीन युगातील मुलांना त्याची माहिती मिळावी यासाठी हा मी देखावा करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामध्ये आता नवीन युगामध्ये विठ्ठल, संत तुकाराम महाराज आणि अशी संत मंडळी जी आपली वारी करतायत ते दाखवण्याचा प्रयत्न मी आज केलेला आहे.
नक्कीच खूप छान प्रयत्न दिसतोय. तुम्ही म्हणजे किती दिवसा अगोदर ही सुरुवात केली होती आणि जे म्हणजे आता तुम्ही ह्या ठिकाणी बरेचसे चलचित्र दाखवलेले आहेत किंवा चित्र दाखवले आपण म्हणून त्यांना, की ते चित्र दाखवण्यासाठी म्हणजे तुम्ही कुठलं म्हणजे तुम्ही सगळं संपूर्ण कुटुंब मिळून केलं की कोणती कुठल्या बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये मदत केली वगैरे असं?
नाही, हे दरवर्षी जो देखावा करतो ते आमच्या घरातील सगळे कुटुंबच करतो, थोडंफार मदत करून आम्ही ते देखावे तयार करतो. आणि फार मोठा हा देखाव्याचा काही फार मोठा खर्च नसतो. या ठिकाणी आम्ही जो देखाव्यासाठी जो वापरलेला असतो तो पुट्टा वापरलेला आहे, न्यूजपेपर वापरले आहेत आणि ते फेविकॉलनी ते व्यवस्थित असे बॉक्स तयार करून ते त्याचं एक मंदिर तयार करून विठ्ठलची प्रतिकृती तयार करून या ठिकाणी आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि शिवाय की हे कसं व्यवस्थितरित्या संत मंडळी विणा घेऊन, तुळशी घेऊन या अशा प्रकारची पुट्ट्याचे एक हे तयार करून, मुखवटे तयार करून त्या ठिकाणी आम्ही वापरून आम्ही वारी कशी चालते हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही पुट्टा, न्यूजपेपर आणि कलर थोडासा की जेणेकरून जे गणपती विसर्जन झाल्यानंतर जे देखावे आम्हाला डेकोरेशन जे सहजरित्या आम्हाला निसर्गाला हानिकारक नसणारे असे देखावे आम्हाला तयार केलेले आहेत.
तर तुम्ही जो प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये नक्की मला वाटतं हे संत तुकाराम आहेत आणि संत ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि या ठिकाणी टाळकरी आहेत, वारकरी आहेत, या ठिकाणी वीणा घेऊन सुद्धा दिसत आहेत.
संत तुकाराम महाराज आहेत, संत ज्ञानेश्वर महाराज आहेत. हा, आणि हे टाळकरी वारकरी वारकरी आहेत आणि विणा घेऊन आहेत आणि या भगिनी तुळशी घेऊन वारीला चाललेले आहेत.
तुळशी वृंदावन म्हणजे थोडक्यात जसे आपण वारी हे करतो, म्हणजे जसे लोक वारीला जातात, कोणी वीणा घेऊन जातं, कोणी टाळ घेऊन जातं, कोणी तुळशी वृंदावन घेऊन जातं, तर त्या प्रकारचं हा वारी सादरीकरण या ठिकाणी केलेलं आहे.
हा हा.
पाठीमागे विठ्ठलाची प्रतिकृती, गणपती बाप्पाच्या अगदी पाठीमागे खूप छान प्रकारे लाइटिंगनी त्याला सुशोभित करण्यात आलंय. खूप छान संकल्पना आहे. मला वाटते की आताची जी नवीन पिढी आहे, जी व्हिडिओ गेम किंवा इतर गोष्टींकडे वळालेली आहे किंवा वाईट गोष्टींकडे जाते, तर त्या मुलांसाठी माझा एक संदेश असेल की त्यांनी या अशा गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा. याच्यातून त्यांच्या कलेला सुद्धा वाव मिळेल आणि समाजाला याच्यातून ज्ञान आणि प्रबोधन देता येतं. आणि नक्कीच ह्या कला पुढे नेण्याचं कार्य सुद्धा हीच नवीन पिढी करणार आहे. आणि हाच उद्देश मला वाटते पांडुरंग तुकाराम आंब्रे यांचा आहे. आणि हाच विचार आणि हे सादरीकरण तुम्ही दरवर्षी करत राहा आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल सुद्धा तुमचे धन्यवाद. आणि या सुद्धा पुढे आम्ही येऊ आणि हे सादरीकरण लोकांपर्यंत किंवा आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल, जे आज ह्या ठिकाणी येऊ शकले नसतील किंवा असे सादरीकरण त्यांना बघण्याची इच्छा असेल गणपतीमध्ये, तर त्यांना ह्या व्हिडिओ मार्फत बघायला मिळेल. आणि तुम्ही म्हणजे या पांडुरंग तुकाराम आंब्रे यांच्याकडे या गणपतीच्या पूर्ण कालावधीमध्ये कधीही भेट देऊ शकता. तुम्हाला हे सुंदर असं डेकोरेशन दरवर्षी बघायला मिळेल, अशी इच्छा व्यक्त करतो. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ तुमच्याकडे न ठेवता तुमच्या मित्रमंडळ असतील, कुटुंब असतील, त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि भरपूरात भरपूर लाईक आणि कमेंट्स येऊ द्या, कारण तुमच्या कमेंट्स मधून आम्हाला तुमच्या भावना कळणार आहेत. तुम्हाला या डेकोरेशन मधलं काय आवडलं, पांडुरंग तुकाराम आंब्रे यांच्या ज्या भावना होत्या त्या तुम्हाला कशा वाटल्या आणि असं लोकांनी अजून करावं का, या सगळ्या गोष्टींची जी उत्तरं असतील आपल्या प्रेक्षकांची असतील, तुमच्या मनातले असतील किंवा आमच्या मनातले असतील, ती सगळी तुमच्या कमेंटमधनं दिसतात. त्यामुळे नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून भरपूर भरपूर जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.